आरामध्ये.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात मग? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. काय म्हणता?
अरे इथं पेरलेलं उगवलंच नाही. हे बघा,
आपण नव्हतो ना इथं त्या टायमाला, म्हणून तसं आहे ते.
ह्या ह्या इकडं उगवलंय सगळं ह्या साईडला, पण ह्या साईडला नाही इकडं.
हां,
हे बघ, इकडं नाही उगवलं.
हे बघा, हे सगळं माझंच वावर आहे.
इकडं बघ, निम्म उगवलं नाही.
हां हां, त्या साईडचं राहिलं.
हा, या इथं चांगलं आलंय.
हां,
या इकडं आलंय छान.
बंधाऱ्यावरती चालले. गेल्या वेळेस तुम्हाला दाखवलं नाही ना.
हा, इकडे हाय वाट खाली आहे.
नको नको, अडचण आहे सगळं. अरे पाणी आहे
मग आणि नदीला जायला वाट बंद करून टाकली.
बघा मित्रांनो, बंधाऱ्याला पाणी आहे. किती दिवसाच्या नंतर मी बंधाऱ्याचं पाणी बघितलं बघा. नदी आहे या, ही सीना नदी आहे.
पलीकडे बीड जिल्हा
ही सीना नदी, ह्याच्या पलीकड बीड जिल्हा
आणि हा नगर जिल्हा आहे.
आणि इकडच्या साईड हे नगर जिल्हा. आता नदीमध्ये पाण्यामध्ये उतरायला ना नाही रस्ता नाही खाली.
पाठीमागं
आम्ही सगळे रस्ते बंद केलेत खालचे. हे बघा इकडनं पण.
चालू आहे.
हम्म त्यांना वाटत असन आता उशीर झालाय लय, उद्या काढेन व्हिडिओ. लय उशीर झालाय म्हणजे सहा वाजून गेलेत आता, खूप टाइम झालाय. चला हो, जेवण बनवायचंय आता. हा, हे बघा किती छान वाटतंय पाणी. पलीकडे महादेवाचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे त्या साईडला. आता पाण्यामुळं पलीकडे जाता येत नाही तिकडं.
तिकडं दिली काय
हा
वाळू दिली.
हा हा त्या साईडला. तीन चार दिवसानंतर मी चार दिवस झाला आलेले, आज आले इकडं बंधाऱ्यावरती. चला हो, उद्या निवांत वेळात येईन. आज पाऊस नव्हता ना म्हणून थोडासा टाइम भेटला यायला. हे बघा दाजी, रोशनला काय सोबत आणलेलं नाही ना.
तिकडं मंदिराकडे जायला ना वेळच नाही आहे. जायचंय तिकडं पण पाया पडायला, पण जसे आले ना तसे खुरपणच चालू आहे. अर्धा तास पण इकडं नाही ना तिकडं नाही. म्हणलं नाही टाइमपास करायला नको, आपलं जे काम आहे ना ते काम करून घेणं गरजेचं आहे.
हम्म, उपकार करते.
हां मग तुम्ही काय काम करता? तुम्ही काहीच काम करीत नाहीत.
हा.
हात दुखायला लागले माझे सगळे.
अख्खं रान अख्खं रान कोळप्याने मी कोळपलंय, तू नुसतं मधल्या फटकी घेतीस.
हो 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 हां तुम्हीच काम करता, मी बसून खाते.
हा आता बघ थोडंसं राहिलंय पण हे.
हे इथलं जमा करू का? हे काटा आहेत.
हा कर ना, आज झालं असतं इथलं.
झालं असतं, लय टाइम होता.
हम्म. तर ते साडेतीन वाजल्यापासून पाऊस लागला, झालं सगळं.
हम्म पाऊसच लागला, पाऊस लागला म्हणून खुरपण जरा राहिली.
राहिलं
हे बघा एवढं तरी खुरपून घेतलं हे सगळं.
थोडंसं राहिलं, आज झालं असतं.
हां झालं असतं नाही तर आज पाऊस आला म्हणून मी इकडं व्हिडिओ बनवायला आले. पाऊस नसता आला ना तर मग इथं पण नसते आले व्हिडिओ बनवायला.
इकडे आहे का सरपंच?
कुठं? इकडं नाही,
हा, पलीकडे इथं
तिकडं पण नाही. बस ना, जेवढं आहे तेवढं बस झालं. चला आता, आता नंतर बनवूया थोड्या वेळाने. थोड्या वेळाने नाही, आता टाइम नाही, घरातलं काम आहे आता.
टाईम नाही आता, लाईट जोडायला लागल.
हां तुम्ही जा लाईट जवळ, मी सरपण लाकडं घेऊन येते.
लाईट आली की नाही काय माहिती.
लाईट आली असं, लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम आहे.
नाही, पाऊस झाल्यावर लाईटी जातात ना रे.
लाईट दुसरीकडून हां पाऊस झाल्यावर लाईटी जात होता. पाणी जरा लांबून आणायला लागतं, पण काय हरकत नाही, होत असतं. सगळ्या गोष्टी एकाएकीच होत नाहीत, आहे का नाही? गावाला यायचं म्हणल्यावर त्रास होणारच थोडासा. घर बसायचं म्हणल्यावर अरे कोण जाणार त्या नदीला एवढ्या लांब पाण्याला?
एवढी नदी पडली, जावा कपडे धुवा. हा
पाणी किती येते तर कोण जाणार एवढं?
जावा कपडे धुवा, जाय जायचं तिकडं पलीकडून आहे ना तिकडं रस्ता आहे तिकडून.
कुठं? हे धरा जरा.
काय काय?
हे बघ. काय.